काय झालं? काय झालं? कोणी तिखट कुरकुरे खाल्लं? तिखट कुरकुरे कोणी खाल्लं? आ तिखट कुरकुरे खाल्लं? तोंड भाजलं का? तोंड भाजलं? ए बाबुडी, तोंड भाजलं का? आ पडशील पडशील पडशील. अरे काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? बघू वर, बघू वर, बघू. बाऊ कोण खेळतंय रे? काय झालं बाळा? आता इकडे तिकडे काय कर? आता इथं आणलं सर. काय झालं? काय झालं? नाचते नाचते ना. अरे काय पळतंय? काय काय कोणी आणलं खाऊ? खाऊ कोणी आणला? तो कसं पळतंय, तो कसं पळतंय? तू खाल्लं मंचुरियन? कोणी खाल्लं? तो नाचते नाचते. आद्या उभा राहिले. हे बघा, आले आले आले. डान्स चाललाय का खायचं चाललंय? आ डान्स पण. अगं बाय, अगं बाय, अयो छुप छुप छुप. पाणी पी, पाणी पी राजू, जा जा. खाताना शांतपणे खायचं असतं का सारखं डान्सच करायचा? डान्सर आहे तू. आला तो कसं नाचते, तो कसं नाचते, तक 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 नाचायला पण येत नाही रे. तो कसं नाचते, तो <laughs> कसं नाचते, तोक तोक तो कशी नाचते बघते तो. हे कोणी शिकवलं असं नाचायला? टीचरने? डान्स करायला कोणी शिकवलं? हां कसं? हां छान शिकवलंय, छान शिकवलंय. <laughs> आधी तुला येतं का? तुला येतं त्यासारखा डान्स येतो त्यासारखा? तर तिथं चाललंय असं बसायचं लोंबकळ. काय नटुडी, ए नटुडी, ए बाबुडे, नुसतं टी व्ही बघायला पाहिजे ना. ए झालं का तुझं खाऊन? तोक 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 तो कसं करतंय? अरे हळू हळू हळू.
तो का आद्या टी व्ही बघते बघ छान छान. कोण नाचतंय? टी व्ही कोण बघतंय? कोण बघतंय टी व्ही? वाद झालं पळायचं बास. काय काय चाललंय? काय चाललंय? हम्म? किती भांडे काढलेत? काय आणू कसला खेळ आहे?
चला खावा. What you done? हात हात वरती. विरी उभा राहा. विरी वरती हात कर. अरे इकडे लेफ्ट लेफ्ट.
तिला नाही येत.
नाहीतर असं मग असं. अरे इकडे कर.